हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक डाळिंबाचे उत्पादन होते? Option A Maharashtra, B Madhya Pradesh, C Punjab, D Gujarat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. महाराष्ट्र हे भारतातील प्रमुख डाळिंब उत्पादक राज्य आहे, जे एकूण क्षेत्रफळाच्या 70.2 आणि एकूण उत्पादनाच्या अंदाजे 66% एवढे आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशात लाल गुलाबाचे सर्वाधिक उत्पादन होते? Option A Japan, B America, C Nepal, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. अमेरिकेतील लाल गुलाबांचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य ते म्हणजे कॅलिफोर्निया आहे. कॅलिफोर्नियामध्ये हवामान आणि पायाभूत सुविधांमुळे गुलाबांसह अनेक फुलांच्या मोठ्या प्रमाणात उत्पादनासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात महाग लाकूड कोणते आहे? ऑप्शन ए रिफ्लेसिया, बी सागवान, सी चंदन, डी अमेरिकन ब्लॅकवूड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D American Blackwood. American Blackwood हे जगातील सर्वात महागडे लाकूड म्हणून ओळखले जाते. ते समृद्ध गडद रंग आणि बारीक दाणेदार दाट रचना हे अत्यंत इष्ट बनवते. हे झाड कठोर हवामानात वाढते आणि लुप्तप्राय प्रजाती आहे. या झाडाचे लाकूड इतके कठीण आहे की त्याचे कडकपणा 4050 पौंड एवढी आहे. प्रश्न चौथा आहे, खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए कॅन्सर, बी रक्तदाब, सी मधुमेह, डी वरील सर्व. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. खजुरामध्ये फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. त्याचा उपयोग हृदयविकार धोका कमी करण्यासाठी, रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी, बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी केला जातो. सकाळी आणि रात्री रिकाम्या पोटी खजूर खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. खजुराचे दररोज सेवन केल्याने कर्करोगाचा धोका व तसंच ट्यूमरचा धोका देखील कमी होण्यास मदत होते. खजूर खाल्ल्याने शरीरात लोह मिळते. खजूरमध्ये व्हिटॅमिन सी व फायबर असते, ज्यामुळे लोहाचे शोषण वाढते. प्रश्न पाचवा आहे, नरेंद्र मोदी यांचे शिक्षण किती झाले आहे? ऑप्शन ए 10वी, बी 12वी, सी BA, D MA.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी MA. 1978मध्ये मोदींनी दिल्ली विद्यापीठाच्या स्कूल ऑफ ओपन लर्निंगमधून राज्यशास्त्रात BA पदवी प्राप्त केली. तृतीय श्रेणीसह पदवी प्राप्त केली. 5 वर्षानंतर म्हणजेच 1983मध्ये बाह्य दुरुस्त शिक्षण विद्यार्थी म्हणून गुजरात विद्यापीठातून राज्यशास्त्रात मास्टर ऑफ आर्ट्स ही पदवी त्यांनी प्राप्त केली. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व किती बरोबर उत्तर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.